नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल, ज्यावर आता वित्त विभागाने ब्रेक लावला आहे. महायुती सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली होती. या योजनेत अठरा ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा करण्यात आली होती. ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठी आशा घेऊन आली होती. शिंदे गटाने या योजनेचा जोरदार प्रचार केला आणि महिलांसाठी हा एक मोठा विजय असल्याचे भासविले. मात्र आता असे समजते की राज्याच्या वित्त विभागाने या योजनेला ब्रेक लावला आहे. वित्त विभागाने राज्याच्या तिजोरीवर पडणारा बोजा सहन करण्यास विरोध दर्शवला आहे. अजित पवार जे अर्थ विभागाचे मंत्री आहेत, त्यांनी या योजनेला संमती दिली नव्हती. या निर्णयामुळे प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू आहे. अशी शक्यता आहे की ही योजना जास्त काळ टिकणार नाही. या योजनेबद्दल उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज यांनी आज उत्तर दिले. उद्धव ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्र्यांना चांगले सुनावलं होतं आणि टीका केली होती. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंनी त्यांना पलटवार केलेला आहे.
त्यांनी कधी दीड हजार देण्याची दानत दाखवली का? सांगा मला. या सरकारने दानत दाखवली. दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये, तीन गॅस सिलेंडर मोफत. फक्त माझ्या लाडक्या भाई बहिणींना मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना, या कपटी सावत्र भावापासून सावध राहा.
तर उद्धव ठाकरे म्हटलं, Maharashtra हा स्वाभिमानाने जगणार आहे, भिकेवर नाही. लाडकी बहीण योजना हे मत विकत घेण्याचा प्रयत्न आहे. Maharashtra ला त्यांच्या हक्काचा हवं आहे.
आता लाडकी बहीण असेल, आणखीन काही असेल, म्हणजे तुम्ही लाच घेऊन मतं विकत घ्यायला बघताय. Maharashtra स्वाभिमानाने जगणार आहे, भिकेवरती जगणारा Maharashtra नाहीये.
Maharashtra ला त्यांच्या हक्काचा हवं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरो बेरोजगार तरुणांवर प्रश्न, उद्धव ठाकरे सरकारवर टीका केली होती. मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यावर उत्तर दिले की लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देऊन म मदत करणार आहे. या योजना वर्षाला अठरा हजार रुपये आणि तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्ताव आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, लाडक्या बहिणींनी या कपटी सावत्र भावापासून सावध राहा, असे एकनाथ शिंदे म्हणाले. तुमचं मत काय आहे? या वादावर तुमचा विचार काय आहे? कृपया तुमचे विचार खाली कॉमेंटमध्ये शेअर करा आणि हो, नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.